बिबट्याच्या हल्यात पारडु ठार, बंदोबस्त करण्याची मागणी. बागलाण तालुक्यातील तरसाळी इथं शुक्रवारी पहाटेच्या सुमारास बिबट्यानं म्हशीच्या गोट्यात शिरून म्हशीच्या पारडूवर हल्ला करत ठार केलंय. बिबट्यानं थेट गावात प्रवेश केल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरसाळी बागलाण येथील भजन मोतीराम रोंदळ यांच्या गोठ्यातील म्हशीच्या पारडूवर बिबट्यानं पहाटेच्या सुमारास हल्ला चढवत ठार केल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं सावट पसरलंय. या घडलेल्या घटनेची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी अंबले यांना दिली असता त्यांनी घटनास्थळी वनरक्षक MK Bodke, वनपाल PS Pawar, watchman Kiran Bhambre घटनास्थळी भेट घेत पंचनामा केला. वन विभागानं बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजरे लावावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. वन विभागाचे मुबलक असे वनक्षेत्र असून बिबट्यांना लपण्यासाठी मुबलक असं झाडांचं वनक्षेत्र आहे. बिबट्याचे वास्तव्य या काटेरी झाडांच्या वनामध्येच राहतं. मात्र सध्या उन्हाळ्याची चाहूल लागली असून या प्राण्यांसाठी वन क्षेत्रात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली नाही. कोणत्याही सुविधा नसल्यामुळं त्यांचं वास्तव्य धोक्यात आल्यानं ते मानवी वस्तीकडे वाटचाल करू लागले. गावात बिबट्या शिरल्यामुळं तळसारी व परिसरात मधील गावं दडपणाखाली आल्यात. प्रतिनिधी तुषार रौंदळ.
आज आमच्या म्हशीच्या पारडूवर बिबट्याने हल्ला करत त्याला ठार केलेलं आहे. तरी पुन्हा आज तो दुपारी आमच्या शेतातील कुंडीवर पाणी पिण्यासाठी आलेला होता. पाणी पिऊन झाल्यावर तो शेजारी काटेरी झाडाझुडपांमध्ये गेलेला आहे. तरी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी वन विभागाने याची तातडीने दखल घ्यावी आणि पिंजरा लावण्याचे करावे.